Nav Kesari न्यूज मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत कराड शहरामध्ये. कराड नगरी ही इतिहासाची नगरी म्हणून या कराड शहराची ओळख आहे. आपण शिवतीर्थ दत्त चौकामध्ये आहोत. माझ्या पाठीमागे जर आपण बघाल, नऊ कोटी जनतेच्या रक्षणासाठी सह्याद्रीचा काळा पत्थर जसा आपल्या छातीचा कोट करेल, स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं होतं. म्हणून आपल्या जनतेसाठी देशाची सेवा करणारे तीन जवान आहेत, ते आज आपणाला सेवानिवृत्त झालेले आहेत. पण आयुष्यभर स्वतःची दुःख, कुटुंबाची दुःख लपवत समाजासाठी आणि नऊ कोटी जनतेसाठी सेवा दिलेल्या, अहोरात्र काम केलेल्या आमच्याकडे आज ह्या जवानांचा या ठिकाणी निवृत्त झाल्यानंतर या ठिकाणी सन्मान होत आहे आणि हा कार्यक्रम आयोजित आहे तो या ठिकाणी आपल्याला शिवप्रतिष्ठान नेहमीच एक सकारात्मक ऊर्जा घेऊन देशातल्या जवानांचं या ठिकाणी मनोबल, ध्येय वाढवण्यासाठी काम करतो. पण सर्वप्रथम या ठिकाणी मी आमच्या बंधूकडे जातोय. पोतेकर साहेब, सलाम आपल्या कर्तृत्वाला. पोतेकर साहेब, आपण देशाच्या सेवेसाठी अनेक वर्ष आपण सेवा दिली, आज आपण सेवानिवृत्त होत आहे. आपला हा केलेला शिवप्रतिष्ठान सन्मान याबद्दल काय वाटतं?
मी सगळ्यात प्रथम तुमचा आभार व्यक्त करतो. मी सुभेदार अण्णासाहेब राजाराम पोतेकर, एकोणीस मराठा, अठ्ठावीस वर्ष सेवा पूर्ण करून आपल्या मातीत आल्यानंतर मला खूप अभिमान वाटला आणि परत एक बार तुमच्या सर्वांचं आभार आहे.
ताई, काय वाटतंय? आपण आयुष्यावर आपल्या परिवाराला सोबत घेऊन आपले पती सेवा करत होते, तरी देखील मात्र आपण सर्व कुटुंबाची नार सांभाळली. आज पती पुन्हा सेवानिवृत्त येत आहेत, का?
खूप अभिमान वाटतोय. अठ्ठावीस वर्ष पूर्ण करून घरी आले त्याचा खूप अभिमान आहे.
खऱ्या अर्थाने हे देशाचं सर्वात मोठं आपणाला योगदान म्हणावं लागेल, कारण ही सर्व मंडळी आहे ती सीमेवरती अहोरात्र काम करते, म्हणून तुम्ही आपण सर्व आज आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरामध्ये सुरक्षित असेल. म्हणून मी सर्वप्रथम आमच्याकडे बंधूकडे जातोय. साळुंके साहेब, अनेक वर्ष आपण ह्या सेवेसाठी दिली, काय वाटतंय आपणाला, काय आनंद?
प्रथम मी पहिले जे माझे आई वडील धरे बंधू भगिनी इथं जमल्यात त्यांना मी त्यांचं पहिलं आभार मानतो. ह्या छोट्याशा कार्यक्रमासाठी इथं हजर राहिलेत आणि मी माझी देशाची चोवीस चोवीस वर्ष सर्व्हिस करून मी परत मी माझ्या गावी आलेलो आहे. बस.
खऱ्या अर्थाने या ठिकाणी आमच्या देशाचे जवान भावूक झालेले आहेत. खरं उंबरठ्यावरचं माप लढून घरात गृहप्रवेश झाला आणि साळुंके कुटुंबाच्या ती गृहलक्ष्मी झाली. मी त्यांच्या सौ पत्नीकडे जातोय. ताई, आपले पुन्हा पती देशाची सेवा करून आपल्या मायदेशी परतलेत, काय?
मला माझ्या मिस्टरांचा खूप अभिमान आहे. देशाची सेवा चोवीस वर्ष केले आज त्यांनी. वयाच्या अठराव्या वर्षापासून ते देशसेवा करत आहे. आज बेचाळीस वर्ष, त्यांचं वय बेचाळीस आहे. तर मला खूप अभिमान वाटतो. आज ते देशसेवा करून आमच्या सेवेसाठी घरी आले, त्याच्यासाठी धन्यवाद.
मित्रांनो, आयुष्यातले अठराव्या वर्षी मात्र आपल्या कुटुंबाचा आणि सर्व गोष्टीचा त्याग करून केवळ आपल्यासाठी, आपल्या आया बहिणीच्या रक्षणासाठी, ह्या देशाच्या रक्षणासाठी आणि नवकोटी ह्या देशवासियांसाठी आयुष्याच्या सुखद आणि दुःखद वळणावरती स्वतःला ठेवून मात्र समाजाची, देशाची सेवा करणारे माझ्याकडे चव्हाण साहेब जोडलेले आहेत. चव्हाण साहेब, आपली धर्मपत्नी, आपला परिवार आणि शिवप्रतिष्ठान आणि असंख्य या ठिकाणी आपल्याला सर्व कराडकरांनी आपला हा केलेला सन्मान, काय आनंद होतो?
नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी हवालदार संदीप संभाजी चव्हाण, एकोणीस मराठा लाईट इन्फंट्रीमधून चोवीस वर्ष सेवा करून निवृत्त झालेलो आहे आणि आता कर्मभूमीकडून मातृभूमीकडे आलेलो आहे. मी सर्वात पहिले मी शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष सागर आंबले साहेब, त्याच्यानंतर सर्व माझे मित्रमंडळी, आई वडील आणि ज्यांनी आज प्रोग्राम अरेंजमेंट केले त्या सर्वांचे आभार मानतो की आमच्यासाठी एवढं वेळात वेळ काढून ते इथं उपस्थित राहिले आणि जो आम्हाला जो मान सन्मान केला आहे आमचा, त्याच्यासाठी मी त्यांचा शतशत आभार आहे. आणि बाकी माझं एकच इच्छा आहे की सर्वांनी इथून पुढे कराड तालुक्यातील जेवढेही फौजी रिटायर्ड होतील किंवा काय, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून त्यांचा असाच सन्मान मान सन्मान व्हावा आणि सर्वांना योग्य ते हे द्यावं, अशी माझी नम्र विनंती आहे.
सौ चव्हाणताई, आयुष्यभर मिस्टर आपले देशाची सेवा करत होते, त्यांच्या पाशामध्ये आपण त्यांच्या परिवाराला सांभाळलं, आपल्या लहान मुलांना मोठं केलं. आज आपले पती सेवानिवृत्तून परत आपल्या ह्याच्यामध्ये परतलेले, सन्मान होतोय, हे सगळं पाहून काय आनंद होतो?
मला तर एक खूप आनंद होतोय आणि मी पत्नी त्यांची पत्नी म्हणून त्यांचा आभार मानेन की हा मान सन्मान मला फक्त त्यांच्यामुळे मिळतोय आणि त्यांच्यामुळे मला खूप चांगला परिवार आणि खूप चांगली लोक भेटलेत, त्यामुळे मी त्यांचं खूप आभार मानेन आणि देशाचाही आभार मानेन की त्यांनी माझ्या मिस्टरांच्याकडून ही सेवा करून घेतली आणि आता ते व्यवस्थित घरी परतलेत, सेवानिवृत्त झालेत.
मित्रांनो, Nav Kesari वृत्तपत्र आणि Nav Kesari वृत्ताणीच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, आपण चित्रपट बघता पण ते रिअल हिरो नाहीत, तर देशाचे खरे रिअल हिरो हे आमची सर्व या ठिकाणी देशाचे जवान आहेत. म्हणून मी एक ताईकडे जातोय, ताईच्या डोळ्यामध्ये, त्यांच्या मुलीच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. तिनं आपल्या वडिलांची या ठिकाणी कॅब घेतली. दीदी, तू रडतेस, पप्पा आलेले आहेत, काय आनंद?
मला एक तर पहिले गोष्ट मला त्यांचा प्राऊड वाटतोय की त्यांनी आमच्या देशासाठी सर्व केलं आणि आता परतले तर आमच्यासाठी सर्व करणार आहेत. सो जय जवान जय किसान.
मित्रांनो, आयुष्यभर स्वतःची दुःख लपवत समाजासाठी, देशासाठी अहोरात्र सीमेवरती काम करणारी माणसं. खरं महाराष्ट्रामध्ये अनेक आपल्याला जवान बघायला मिळतात, मात्र ह्या जवानांचं जे खऱ्या अर्थानं या ठिकाणी केलेल्या योगदानाचं चीज करण्यासाठी माझ्याबरोबर आमले साहेब जोडले आहेत. बंधू, काय वाटतं आपणाला की आज आपण ह्या लोकांचा सन्मान केलेला आहे, अहोरात्र आपल्यासाठी देशाची सेवा करणारा ह्या जवानांचा आपण सन्मान केलाय, का?
देशातील सर्वच लोकांनी देशाच्या सेवेसाठी व्रत घेऊन जगावं, त्यासाठी भारतीय सैन्य दल हे कायमच आपल्यासाठी आदर्श असलं पाहिजे. ऐन तारुण्यात आपल्या कुटुंबापासून लांब जाऊन या मातृभूमीच्या रक्षणासाठी आपलं सर्वस्व पणाला लावून तळ हातावर आपले प्राण घेऊन मातृभूमीच्या रक्षणासाठी जगण्याची प्रेरणा या भारतीय सैन्य दलाकडून आपण घेऊन उर्वरित आयुष्य त्यांचा आदर्श ठेवून भारतीय सैन्यातून हे जे कोण आपले सगळे बांधव फौजी निवृत्त झालेत त्यांचं मार्गदर्शन घेऊन इथं सीमेवर देशाच्या रक्षणासाठी तर ते लढलेच, पण अंतर्गत देशाची सुरक्षितता म्हणून या जवानांनी समाजाला मार्गदर्शन करून मातृभूमीच्या रक्षणासाठी सगळा समाज उभा करण्याची जबाबदारी आपले त्यांना आदर्श ठेवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार आपण त्यांचं ऋण फेडण्यासाठी, या मातृभूमीचं ऋण फेडण्यासाठी कायम संघटित राहून या जवानांच्या सोबत त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या मार्गदर्शनाखाली या मातृभूमीचं रक्षण करू आणि यासाठीच एकत्र येऊ. कारण आपल्यासाठी आदर्श म्हणून शिवाजी महाराज, संभाजी महाराज आहेत. जगावे कशासाठी आणि कसं जगावं हे शिवाजी महाराजांच्या चरित्रातून समजतंय. आणि प्रसंगच पडला बलिदानाचा तर ते बलिदान किती उच्च कोटीचं असावं ते संभाजी महाराजांच्या बलिदानातून समजतं. हे दोन आदर्श ठेवून आपण नेहमी जगलं पाहिजे, यासाठीच आपण आयुष्यभर काम करत राहू.
माझ्यावर सहकारी मित्र जोडले. काय आनंद होतोय की देशासाठी आयुष्य वयाची अठरा वर्ष आपला घर परिवार संसाराचा त्याग करून फक्त देशसेवेचं व्रत घेतलेले आज तीन जवान सेवानिवृत्त होत आहे. काय आनंद होतोय.
आज हे तीन जवान सेवानिवृत्त झालेत. यांनी देशासाठी जवळजवळ चोवीस ते अठ्ठावीस वर्ष त्यांचं योगदान दिलंय. त्यांनी हे योगदान देत असताना त्यांना सुद्धा कुटुंबाची जाणीव भासत असेल, परंतु आता सेवानिवृत्त होत असताना संपूर्ण स- परत घरी आले आणि ह्याच्यानंतर परत देशाची सेवा करत राहतील, कुटुंबाची पण सेवा करत राहतील. त्यांना भावी वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.
आयुष्यामध्ये आपण अनेक माणसं बघतो, पण मात्र देशाची सेवा करणारा जवान ज्यावेळी एखादा अधिकारी वर्ग रिटायरमेंट होतो, पण खऱ्या अर्थानं ज्यावेळी आमच्या देशाचा जवान सेवानिवृत्त होतो त्यावेळी लोकांच्या मनामध्ये किती प्रकारचा आनंद असतो, किती भाव असतात, याचं मूर्तिमंत उदाहरण आपणाला कराडमध्ये बघायला मिळतोय. Cameraman Tanmay Patil, reporter Sagar Patil, Karad.